नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर गुरुपौर्णिमेनिमित्त आज आपण बनवणार आहोत बिना पाकातले रवा बेसन लाडू. अगदी जिभेवर ठेवले की विरघळतील असे लाडू झालेले आहेत आणि एकदम करायला साधे सोपे आहेत. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण अर्धा कप तूप घेतलेलं आहे. हे साजूक तूप आहे आणि तूप नेहमी वितळवून घ्यायचं म्हणजे प्रमाण चुकत नाही. तर इथे कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तूप घातलेलं आहे आणि दोन ते तीन चमचे असं तूप शिल्लक ठेवायचं, ते आपण नंतर वापरणार आहोत. तर आपली कढई ही गरम झालेली आहे. तर आता हे बेसन आपण चाळून घेतलेलं आहे आणि हे बेसन आपलं घरगुती आहे, आपण जे पिठल्याला वगैरे वापरतो तेच. तर हे बेसन कपमध्ये भरताना असं दाबून वगैरे भरायचं नाही, हलक्या हाताने भरायचं. तुम्ही कपाचं प्रमाण घ्या किंवा वाटीचं प्रमाण घ्या. तर हे बघा, हे बेसन पूर्ण ओलसर झालेलं आहे. आता हे मंद आचेवर आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे बेसनचा कलर बदलेपर्यंत. तर हे बघा, बेसनचा कलर बदलत आलेला आहे आणि तूपही बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण ज्या कपाने बेसन घेतले त्याच कपाने रवा घेतलेला आहे एक कप. तर हा रवा एकदम बारीक घ्यायचा आहे, एकदम झिरो साईजचा. तर हे बेसन सोबतच आपल्याला रवा हे की भाजायचं आहे. तर आता आपलं हे बेसन ओलसर असल्यामुळे बेसनच्या थोड्याशा गाठी होतात, तर ह्या चांगल्या अशा आपल्याला सगळीकडून ह्या गाठी फोडून घ्यायच्यात, म्हणजे रवाही छान भाजला जातो. मंद आचेवरच आपल्याला दोन्हीही भाजून घ्यायचे, म्हणजे रवा आणि बेसन छान भाजलं जातं आणि लाडूही खायला छान होतात. हे बघा, रव्याचाही कलर बदललेला आहे आणि बेसनच्या ज्या गाठी झालत्या त्याही सर्व फुटलेल्या आहेत. आता हे दोन्ही छान मिक्स झालेलं आहे, रवा आणि बेसन. तर अजून एक पाच ते सात मिनिट हे छान भाजून घ्यायचे. हे बघा, कलरही मस्त आलेला आहे आणि रवा आणि बेसन छान भाजलेला आहे. आता गॅस बंद केलेला आहे मी. आता आपण ही कढई गॅसच्या खाली उतरून ठेवलेली आहे आणि दोन्हीही छान भाजला असल्यामुळे कलरही मस्त आलेला आहे. आता हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, लगेच आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची नाही. हे बघा, रवा आणि बेसनचं मिश्रण छान कोमट झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये साखर घालून घेणार आहोत. तर या मिश्रणात अजिबात गाठीही झालेल्या नाहीत. तर आता आपण याच्यामध्ये एक कप पिठी साखर घालणार आहोत. तर ज्या कपाने आपण रवा बेसन घेतले त्याच कपाने आपण साखरही घेतलेली आहे. ते एकाच कपाने सर्व सामान घेतल्यामुळे आपलं प्रमाण चुकत नाही. आपल्याकडे वाटीने घेतलं तरी चालेल किंवा तुम्हाला जर जास्त प्रमाणात लाडू करायचे असतील तर दोन वाटी रवा, दोन वाटी बेसन आणि दोन वाटी साखर घ्यायची, म्हणजे याच्या दुप्पट प्रमाण घ्यायचं, लाडू भरपूर होतात. आता याच्यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड आणि हे मिश्रण आता सगळं हाताने आपण मिक्स करून घेणार आहोत.
हे बघा, मिश्रण हे मस्त झालेलं आहे आणि लाडू करायला गेलं तर लाडू तर वळतात, पण लगेच असे भगऱ्या भगऱ्या लाडू तयार होतात. हे बघा, लाडू तर तयार होतोय पण असं भुसभुशीत मिश्रण झालेलं आहे. याच्यात आता आपण जे मगाशी तूप शिल्लक ठेवलं होतं ते तूप घालून घेणार आहोत. तर आता हे तूप घातल्यावर मिश्रण थोडंसं ओलसर होतं आणि लाडूही छान होतात. काही जण याच्यामध्ये दूध घालतात, पण लाडू जर जास्त दिवस टिकवायचे असतील तर दूध नाही घालायचं, दुधामुळे लाडू लवकर खराब होतात. हे बघा, मस्त मिश्रण तयार झालेलं आहे. आता तुम्हाला जर हाताने नसतील लाडू वळवायचे तर तुम्ही कुठल्याही साच्याने लाडू करू शकता किंवा हातानेही करू शकता. आता याच्यामध्ये थोडेसे मनुके घातलेले आहेत मी. तर आता हे आपण लाडू लगेच वळवून घेणार आहोत. हे बघा, तूप घातल्यामुळे लाडूही छान वळला जातोय आणि असं भगऱ्या भगऱ्या झालेलं नाही. मस्त लाडू तयार झालेला आहे. लाडू गोल करताना असा हातावर थोडासा हलवून घेतला म्हणजे छान गोल आकार येतो आणि लाडूही छान तयार होतो. तर हे बघा, लाडू आपले याच प्रकारे आपण सर्व लाडू करून घेतलेले आहेत आणि मस्त लाडू तयार झालेले आहेत. एवढ्या मिश्रणात पंधरा लाडू तयार झालेले आहेत. तर याच प्रकारे आपण सर्व लाडू आता करून घेणार आहोत. हे बघा, दुसराही लाडू मस्त झालेला आहे. हे बघा, मीडियम आकाराचे लाडू बांधल्यामुळे पंधरा लाडू तयार झालेले आहेत. अजून छोटे छोटे बांधले तर वीस एक लाडू तयार होतील. हे बघा, मी आता लाडू फोडून दाखवते, मस्त झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.